दोस्तानो, आलो बरं का, आलो काल शिखर शिंगणापूरला. बा काय मग काय चाललंय?
अरे बायकून काल दिवसभर टक्कर खाल्लं, म्हणले शनी शिंगणापूरला गेलाय गडी.
शनी शिंगणापूरला कशाला गेलो? इथं शिखर शिंगणापूर पशी गेलो तू.
असं आहे बे. अरे माझं नुसतं डोक्याला ताप, लय वैताग आणला. मी राग राग पुन्हा शर्ट मसर एकटाच घेऊन गेलो.
गाडूला गेली नाही त्या तिनं?
थोडी आहे तुझं घालवलेले वराडल्यावर.
होय.
हा, तिला इथल्या लांड्या महादेवाला तर नेऊन आणा, सोमवार आहे.
आज वे?
हम्म.
बर बर, आज नेतो.
हा, मला टायमिंग झालं जनावर सोडायचं आता इथल्या लांड्या महादेवाला जवळ आहे इथं.
लांड्या महादेवाला नेतो आज. अरे चला, आज नेतो तुला.
काय यायला मी लांब आणि मला इथं नेताय बी, नाही मला जायचंच नाही.
2-3 किलोमीटर आहे. अगं कुठल्या तरी महादेवाला लिहिलं म्हणजे झालंच की, असं काय तर एवढा हित माझं
ते पण महादेवा तरी तिकडे बी नेतो.
अहो, मग देवाला इथनंच हात जोडते की. तिथं तर जायचं काय गरज आहे?
ए नादा लागून होती ह्या आली तर चल म्हणायचं तर बोंबलत जा म्हणाय. एवढं काय टेन्शन नाही.
तुम्हाला माझी काय गरज आहे वा? भाव असला म्हणजे झालं ना.
अगं पण आता आवर्जून स्वतःहून म्हणलं की काल तर फिरायला गेली तर आज ह्या महादेवाला जा म्हणलं तू लांड्या
तुम्हाला बायकोची गरज आहे होय, होय, तुमचा भाव म्हणला का तर दोघं बी चला म्हणून.
काय?
हा, तुम्ही सांगायचं बी बायकोला नाही म्हणून.
हम्म.
सर म्हणतोय ना मी.
हा, चल म्हणतोय.
नाही, तू नेऊन आणतो जा तिला.
बरं मी जातो गाडीवर मग.
हा.
तिथे गाडीवर.
नाही, मला कुणाबरोबर जायचं.
बरं चल, बुल्लट वार आहे.
हा, तुम्हाला पेडल गाडी ना बुलेटवर चालला.
जाऊ की चल.
नाही मला यायचं.
नाही येत तर बस, नाही नाही.
बरं, मला फराळाचं दिवस खाऊ चार घास.
हा मला बटाट करा.
सांगताना तर दोन तीन
भाऊजाई लावा करायला. मी काय, हे दिसली काय?
याला- ज्याला यायचं नाही का त्याच्या आपण जास्त नादाला लागत नाही.
बघ दोन चार सांगा आता.
तुमची बायको, तुम्ही लेकर गेला म्हणजे झालं की.
लय अवघड काम आहे बघा हे.
ए पुन्हा मला पण सांगता ते ग मिठाला मीठ लावलेलं आहे ना? मग नको. काल शेंगदाणा खायला लागला.
अरे मला बोकाळात मी कधी सोमवार धरतो का?
लगा मी दिवस दिवस उपाशी राहतोय. काल किती वाजता? 4 वाजता श्रावणी ही सोडली आहे.
मी ह्या वर्षी सोमवार धरला.
गाडीत लायलं शेंगदाणा खायचं आणि कशाला उपवास आहे?
अगं इचर इचर जावला लेकरा इचर खाल्लं का काय म्हणून?
वा वा वा, पोरीनं लायलं आणि घरातलं नेलं बाय मला
अगे पोरांना घेतलं होतं 4 शेंगदाणे, मी नुसतं खाल्लं.
वा वा.
त्यांनी त्यातल्या मुगे आई खाल्ल्यावर मी अजिबात घास खाल्ला नाही हा.
हा, खायला नव्हतं काय मग?
ए बाया, तू टकोर खाणू माझं.
तुम्हाला बोललीच नाही मी.
तुला ये वाटलं ये आज नाही तर राहू दे.
माझी मी चालत जाईल.
ए ए चालत जा ना, टकोरी जा, मला काय घेणं
तुमच्या मागं लागतं काय?
अरे चालत
नाही.
चालत जात होती.
ए, तिला नेतच नाही मी.
चालत गेलेलं शरीरात चांगलं असतं.
तिला नेत नाही मी आता.
अरे, व्यायाम होतो.
तेवढीच तिची- तेवढंच तिचं कमी होईल. टकोरी या नुसती उपारटी आहे. म्हणून तर यांना मी हिला का चल म्हणलो नाही दोस्तानो, याचं कारण सांगतो मित्रांनो.
जावा, पण
हिला का चल म्हणलो नाही?
म्हणले ती म्हणली मला भाऊजी जा म्हणलं नाही तर.
हा, आणि दोस्त मित्रांनो, दुसरं कारण म्हणजे हिला चल म्हणलं का ही वाकडं तिकडं बोलत बसते, आड पाय आणते, पुढं मला नाट लागतो. म्हणून मी लय अनुभव घेतल्यात बऱ्याच वेळा. म्हणून मी आतापासून हिला कधीच कुठं बाहेर जाताना तेवढं हिला चल म्हणत नाही.
भाऊजी, तुम्ही एकटा फिरायला सकलाय, दुसरी कशी तुम्हाला नाही वाटेली भाऊजी?
एकटा फिरायचा विषय नाही. तू तू नाद जर लावला ना पुढं आमचं काय तर घडतं, म्हणून आम्ही तुला काहीच बोलत नाही.
नाट लावाय नाही आता घेतली इथं जावा.
हा, तू मागणं किती जरी बोंबाली तर आम्हाला फरक पडत नाही, पण तुला जाताना बोलाय नाही. काय मग सरकार साहेब? साहेब आमचं शेंगदाणा खायला लागलं बघा दोस्तानो. तू येतोय का? हं?
मी तुझ्या
लगा चल की जाव, काय बी आलाय.
शेवटच्या सोमवारी मी जाणार आहे.
शेवटच्या सोमवारी, बरोबर. आबा म्हणतात बघा शेवटच्या सोमवारी जायचं आहे.
कारण का 5 सोमवार आले, जर सुरुवात सोमवार, शेवट सोमवार.
आज पाय एवढं कमरेपर्यंत एवढं पाय दुखतात ना, कारण 3 किलोमीटर चाललो शिखर शिंगणापूरला, पोलिसांनी गाडी अडवली. तुम्हाला सांगतो.
अरे 3 किलोमीटर काय, तो मी लगा दररोज 15 किलोमीटर चालत
भाव खडा चढवता खडा येताना पळत झालो, पण जाताना वर.
तसल्या चढानंतर दररोज जरी व्यायाम केला ना तो एक नंबर होती.
साहेब म्हणलं पुढं गाडी न्यायची नाही अजिबात, लय गर्दी होती, म्हणून गाडी आम्ही बाहेरच पार्किंग केली तुम्हाला सांगतो.
पूनम सांगतो ना भाऊ जरा थोडं.
आणि वर गेलो चढाव, जरी मुख दर्शन घेतलं, लाईनीला उभा राहून जर दर्शन घेतलं असतं तर आलोच नसतो आज.
लय
राहेल तिथं घर करून.
तुला काय शेंडा नाही सांगितलंय का नाही? का तुला बोलल्याशिवाय चेनच पडत नाही हा?
बायकोला बोलता असं बोलायचं भाऊजाई ध्यानात ठेवा.
हा, मग तू पण माझ्या नादाला लागायचं नाही, तू पण माझ्या नादाला लागायचं नाही. उगाच टक्कर खाऊ नकोस. अगं चल की पुन्हा मी ते ना तो नाही आज.
भाऊजीला शाबू करून दे.
जावे पोरं घेऊन, ती आली आली नाही तर नाही आली, एवढं लय लय.
दीदीची साल गेली चालत महादेवाला, तिला चालत दिलं नाही म्हणून म्हणते मला तिथं नेऊन घालवा म्हणते देवा.
आज दिदी शाळेतली सगळी पोरं आमच्यातली गावातली सगळी चालत गेली.
आजारी होती म्हणून तिला चालत
दिदी आजारी असल्यामुळे चालवली नाही, काल पण लय चालवली आहे ती. तरी मी बापूला गुडीला खांद्यावर घेतली होती, आणूला घेतली तुम्हाला सांगतो पूनमनं. बापूला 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 आमच्या चुलत्यानं काय वेळ घेतला म्हणजे फेरा बारा फेरावून नुसतं मी आता कुठे आलो वर डोंगरावर पोरं चढवत म्हणलं तर, आणि गर्दी अफाट, लय अफाट गर्दी आहे शिखर शिंगणापूरला. आणि रस्ता त्यात बेकार, जाताना मसवडवरनं गेलो राव, लय रस्ता बेकार. येताना पुरा तुम्हाला सांगतो तर म्हसवडच्या ह्याच्यातनं शिंगणापूरच्या घाटातनं डायरेक्ट हायवेला पुणे सोलापूर हे काय बरं माळशिरस, माळशिरस न ती कुठला देव जेजुरी, ती त्या साईडनं पुण्याला जाणार रोडला, त्या रोडला मिळलो डायरेक्ट येताना.
जायचं.
अगं जाईल जेजुरी, पण तुला इथंच काय पुढचं बोलू नकोस तू.
अगं तिथल्या तिथं जायचं. पैशाला खजिना आहे ना.
ए, तिला कुठे नेणार?
कुठे घ्यायचं मला पैसा नाही तुमच्याकडे. आणि फिरायला कसा पैसा येतो या? आ?
तू काय नको माझ्या ही लागू केलीस का?
अगं कुठे घ्यायचे?
कवा घ्यायचे?
म्हणजे.
पैसा दररोज फिरून घालवून होय.
आता मजी काय जिंके.
हा, बस गप तू बी.
धावते मग तुम्हाला.
अजिबात तिला स्कूटी नाही आणि काय नाही.
हा, स्कूटी नाही. तुम्ही फिरायला बोंबलत.
बरी स्कूटी बरी स्कूटीवर लागली फिरायला.
हा, स्कूटी.
अरे स्कूटीवर कुठं पडली, पाय मोडला म्हणजे पुन्हा अजून आपल्या मग काय आहे?
हिची सेवा करायला लागेल आधीच झालंय झाड झाड.
आपली सेवा करायला एवढी सेवा करावं लागेल.
दुसऱ्याला हे करायला.
आधीच झाडच्या झाड झालं या.
पुन्हा आपल्याला म्हणाय चला माया स्कूटी माग बसा म्हणून.
हा. त्यामुळे स्कूटीच घ्यायची नाही आता, मस्त पैकी सायकल घेतो मी.
सायकल घेतली तर एक भारी होईल. सायकल दररोज जर तू सायकल एक 4-5 किलोमीटर आणली का तुझं ढेरकं बी चढतंय.
ए मला ढेरकर आहे पाक झाले माझं.
हा, आणि तुझा व्यायाम पण चांगला होतो.
जनावरकडे गेल्यावर मस्त राहत नाही या. सायकल आणायला होताय.
अगे जुन्या काळातली सायकल दोस्तानो, जुनी सायकल कोणाची असेल तर 1000-500 रुपये नक्की सांगा.
जनावराकडे लावा की ताणून.
हा, जुनी असली तर.
फॉरेन मध्ये आणायचं असेल ना.
हा, नक्की सांगा कोणाची विकायची असेल तर बरं का, कारण एक जुन्या काळातली सायकल घ्यायची, त्याच्यावर लय व्यायाम झाला होता खास खास माझ्यासाठी आणि पूजासाठी.
बस का? हम्म.
पूजाला बी सायकलवर लावायची.
तिला बारक्यापणात सायकल मिळाली नव्हती आई वडिलांच्या.
मी शाबू करते, डोकं दुखतं शेंगदाणा.
लय शेंगदाणा खाऊ नको, शाबू खा. अहो, उपवास दरम्यान का एक एक दिवस जर उपवास राहत झाला का काय?
सासरीला फोन करतो. हे तुमची लेक लेक ताप देते, समजून सांगा.
सासऱ्याला का गरीब आहे.
अहो, आता मी जायचे येतच नाही तुमच्या आता.
अगं तुला तर आई बापच ठेवून घेत नाही ती.
कशी ठेवून घेत
हा, तुला कटाळली ती आई बाप सुद्धा.
आई बाप
तर गेलं का तुला तर दहा करून द्यायची नाही. तू का सांग अगं तू अगं तू का सांगायला लागली तुझं कौतिक?
तुमच्यासारखं
तुला तर कटाळी सगळी, भाऊ सुद्धा तुला बोलत नाही सांगत गेले ना.
तुम्हीच बोलताय या.
काय दमानच बोलतोय.
लगीन झालं आई बाप पुन्हा लेकीला डिमांड देत.
हा, जिथं दिलंय तिथंच नीट व्यवस्थित काम करून न बांधता कोणाचं राय.
दिराला आयता बसवून खायला घालते का?
काय अगं तुझ्या जीवा मी खातोय काय का माझा हात पाय मोडले तुझ्या जीवा खायला?
हम्म.
पुन्हा बोलशील तर बघ.
हा, बोलशील तर बघ.
ते मी ए, मी स्वतः काम करते आणि मुख्यमंत्र्याची बहीण आहे म्हणते मी 50 रुपये घेते.
बरं लागतं करून खायला.
आपल्याला का तू तर नुसतं तिला लाडावून ठेवली तू तर.
तुला माहित नाही बरं नवऱ्याला माहित होतं.
तू टकोर खाऊ नको माझं मग.
भांडणं लावायचं नाही यायला लोकांना.
तुला आलाय जोर भांडाय, मला नाही आला. असलं कंडिशन आहे दोस्तानो, का सांगायचं आहे. म्हणून तर मी नादाला लागत नाही. तुम्हाला वाटतं काय मी नेलं नाही, मी मुद्दाम नेलं बोललो नाही. म्हणजे आजी भाई हिला आता गाडी चालली आहे म्हणल्यानंतर हिला गाडीत बसा हिचं काम नका. ही काय हिला लागून गेली का हिला चल म्हणायला? पुन्हा मी एकदा म्हणले की चल.